फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
पडळकर आरेवाडीच्या वनात सिमोलंघन करणार, मुलुक मैदान तो मंगळवारी मेळाव्यात धडाडणार. मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी आरेवाडीच्या बिरोबा वनात दसरा मेळावा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी बोलताना भान राखण्याच्या सूचना दिल्यानंतर यावेळी आमदार गोपीचंद पडळकर काय बोलणार याकडे महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. गेल्या काही दिवसात व खास करून संस्कृती मेळाव्यात पडळकर यांच्या विरोधात अनेकांनी तोंडसुख घेतले आहे. त्यांना आक्रमकतेने उत्तरे दिली जातील अशी अपेक्षा पडळकर यांच्या समर्थकांना व कार्यकर्त्यांना आहे. दिनांक 30 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता आरेवाडी येथे लोकनेते बहुजन हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात दसरा मेळावा होणार आहे. महाराष्ट्रातील सर्व पडळकर प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भारतीय जनता पक्षाचे खानापूर तालुकाध्यक्ष दाजीभाऊ पवार यांनी केले. तसेच ज्या बांडगुळांनी सांगली येथील मेळाव्यात माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेबांवर टीका केली त्यांना चोख प्रत्युत्तर या मेळाव्यात दिले जाईल असे भाजपा जिल्हाध्यक्ष ओबीसी मोर्चा संग्राम नाना माने यांनी सांगितले. तालुक्यातील व परिसरातील सर्व बहुजनांनी, उपेक्षित वंचितांनी या मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही करण्यात आले आहे.
की दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता श्री क्षेत्र बिरोबा येथे आरेवाडीला माननीय लोकनेते आमदार बहुजन हृदय सम्राट गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात बहुजनांचा दसरा मेळावा होणार आहे. सदर दसऱ्या मेळाव्यात आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब सर्वांना उद्देशून मार्गदर्शन करणार आहे.
की आम्ही सुद्धा राजकारणात येऊ आणि चांगली हातभार या समाजकारणात देऊ. पण काही दिवस, काही वर्ष झालं बघताय की तुम्ही ह्या माणसाला प्रस्थापित लोकांच्याकडून बहु प्रचंड प्रमाणात त्रास होत आहे. त्यांच्यावर खोट्या केसेस करणे, त्यांच्यावर अन्यायकारक बदनामीकारक भाषणं करणे, या सगळ्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी येणाऱ्या 30 तारखेला आपल्या महाराष्ट्रातील सर्व गरीब मराठा समाज असू द्या, ओबीसी असू द्या, SC ST असू द्या आणि ते ज्या समाजातून येतात त्या धनगर समाजाला सुद्धा माझं आव्हान आहे की तुम्ही सर्व लोक ताकदीनं या कार्यक्रमाला आलं पाहिजे. कारण परवा जो मेळावा झाला सांगलीमध्ये पडळकर साहेबांच्या विरोधात, त्यात बरेच बांडगुळ साहेबांना उद्देशून असं म्हणतायत, त्यांची बदनामी करतायत. त्या सगळ्या बांडगुळांना माझं सांगणं आहे, तुम्ही येणाऱ्या 30 तारखेला येणाऱ्या जो आरेवाडीच्या वनात जो मेळावा आहे त्या मेळाव्यात तुम्हाला त्याचं सडेतोड उत्तर मिळेल.
कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त 4 रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900.